ठाणे जिल्ह्यातील ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र 100 न्यूज चॅनल सबस्क्राईब करा. आमच्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.
रविवार दिनांक 13 जुलै 2025 कुणबी शहापूर कुणबी समाजोन्नती संघ शहापूर यांच्या माध्यमातून विद्यार्थी गुणगौरव संपन्न झाला. या कार्यक्रमाला तालुक्याचे आमदार दौलत दरोडा साहेब हे उपस्थित होते आणि यांनी भाषण करताना त्यामध्ये 9 वर्षापूर्वीचा कोकण विभागीय कुणबी महोत्सव जो न भूतो न भविष्य झाला त्याच्या लेखाजोखा त्यांनी काढला आणि त्या लेखाजोखामध्ये काढून त्यांनी खरं म्हणजे समाजाच्या मध्ये ते निर्माण करण्याचं वक्तव्य केलेलं आहे आणि ह्या वक्तव्याचा मी सर्वप्रथम निषेध करतोय. त्याचबरोबर सन्माननीय आमदार दरोडा साहेबांना मी प्रश्न विचारतोय की मागील 25 वर्षापासून आपण ह्या तालुक्याचे प्रतिनिधित्व करताय आणि करत असताना आपल्या गावामध्ये बस नाहीये, मुलांना दोन दोन दिवस त्या ठिकाणी आंदोलन करावं लागते, ही परिस्थिती आज आहे. त्याचबरोबर तालुक्यामध्ये आमच्या वाशिंदसारख्या ठिकाणी शहापूर तालुक्यामध्ये वीज नाही, दोन दोन दिवस वीज नसते, पाणी नाहीये, चार चार धरणं असलेल्या या तालुक्यामध्ये पाण्याची व्यवस्था नाही, रस्त्याची व्यवस्था नाही. मग ह्या सगळ्या गोष्टी आपल्या आपल्या माध्यमात आपण 25 वर्षाचा अनुभव असताना आपल्याला जर होत नसतील, आज 60% कुणबी समाज असताना त्या ठिकाणी तुम्हाला प्रत्येक वेळी आम्ही मतदान करतोय, प्रत्येक वेळी तुम्हाला देत असताना तुम्ही आमच्या कुणबी समाजाला काय दिलं हा लेखाजोखा तर तुम्ही काही केला तर द्या आम्हाला. आम्हाला त्या तुम्ही एवढ्या वर्षामध्ये कधीतरी आमसभा लावा, कधीतरी कळू द्या, तुम्ही केलेल्या कामाचा अहवाल तर आम्हाला कळू द्या. आज परिस्थिती अशी आहे की आज कुणबी समाजाच्या कार्यक्रमात आपण येऊन ह्या पद्धतीने वक्तव्य करता हे योग्य नाही, आपल्या आमदारकीच्या पदाला हे योग्य नाहीये. त्याचबरोबर मला वाटतंय की समाजाच्या पण समाज संघाच्या पण नेत्यांनी थोडंसं जरा भान ठेवलं पाहिजे की तालुक्यामध्ये जर कुणबी समाज संघाचा जर कार्यक्रम असेल तर तुम्ही समाजाचा कार्यक्रम करता त्या त्या ठिकाणी आपल्या तालुक्या आपल्या जिल्ह्यामध्ये बाकी काय समाजाचे नेते कोणच नाही, पण समाजाच्या नेत्यांना बोलवा. कथोरे साहेब आहेत, पवार साहेब आहेत, सांबरे साहेब आहेत, अशा असंख्य आहेत ना, त्यांनाही बोलवा. मला असं वाटतंय की तालुक्यामध्ये ज्या अर्थी कथोरे साहेबांना, निलेश सांबरे साहेबांना येऊन काम करावं लागते, याचा अर्थ मला असं वाटतंय की दरोडा साहेब आपण कुठे निष्क्रिय आहात म्हणून आम्हाला त्यांना इथे काम करण्यासाठी बोलावं लागते आणि त्यांच्यामध्ये आम्ही काम करतोय. निश्चित दरोडा साहेब आपण केले आजच्या या वक्तव्याचा कोकण कुणबी महोत्सव प्रतिष्ठानच्या माध्यमातून आम्ही तुमचा निषेध करतो. रविवार दिनांक 13 जुलै 2025 कुणबी शहापूर कुणबी समाजोन्नती संघ शहापूर यांच्या माध्यमातून विद्यार्थी गुणगौरव संपन्न झाला. या कार्यक्रमाला तालुक्याचे आमदार दौलत दरोडा साहेब हे उपस्थित होते आणि यांनी भाषण करताना त्यामध्ये 9 वर्षापूर्वीचा कोकण विभागीय कुणबी महोत्सव जो न भूतो न भविष्य झाला त्याच्या लेखाजोखा त्यांनी काढला आणि ते लेखाजोखामध्ये काढून त्यांनी खरं म्हणजे समाजाच्या मध्ये तेढ निर्माण करण्याचं वक्तव्य केलेलं आहे आणि ह्या वक्तव्याचा मी सर्वप्रथम निषेध करतोय. त्याचबरोबर सन्माननीय आमदार दरोडा साहेबांना मी प्रश्न विचारतोय की मागील 25 वर्षापासून आपण ह्या तालुक्याचे प्रतिनिधी करताय आणि करत असताना आपल्या गावामध्ये बस नाहीये, मुलांना दोन दोन दिवस त्या ठिकाणी आंदोलन करावं लागते, ही परिस्थिती आज आहे. त्याचबरोबर तालुक्यामध्ये आमच्या वाशिमसारख्या ठिकाणी शहापूर तालुक्यामध्ये वीज नाही, दोन दोन दिवस वीज नसते, पाणी नाहीये, चार चार धरणं असलेल्या या तालुक्यामध्ये पाण्याची व्यवस्था नाही, रस्त्याची व्यवस्था नाही. मग ह्या सगळ्या गोष्टी आपल्या आपल्या माध्यमात आपण 25 वर्षाचा अनुभव असताना आपल्याला जर होत नसतील, आज 60% कुणबी समाज असताना त्या ठिकाणी तुम्हाला प्रत्येक वेळी आम्ही मतदान करतोय, प्रत्येक वेळी तुम्हाला देत असताना तुम्ही आमच्या कुणबी समाजाला काय दिलं? हा लेखाजोखा तर तुम्ही काही केला तर द्या आम्हाला. आम्हाला त्या तुम्ही एवढ्या वर्षामध्ये कधीतरी आमसभा लावा, काहीतरी कळू द्या, तुम्ही केलेल्या कामाचा अहवाल तर आम्हाला कळू द्या. आज परिस्थिती अशी आहे की आज कुणबी समाजाच्या कार्यक्रमात आपण येऊन ह्या पद्धतीने वक्तव्य करता हे योग्य नाही, आपल्या आमदारकीच्या पदाला हे योग्य नाहीये. त्याचबरोबर मला वाटतंय की समाजाच्या पण समाज संघाच्या पण नेत्यांनी थोडंसं जरा भान ठेवलं पाहिजे की तालुक्यामध्ये जर कुणबी समाज संघाचा जर कार्यक्रम असेल तर तुम्ही का समाजाचा कार्यक्रम करता त्या त्या ठिकाणी आपल्या तालुक्या आपल्या जिल्ह्यामध्ये बाकी काय समाजाचे नेते कोणच नाही, पण समाजाच्या नेत्यांना बोलवा. कथोरे साहेब आहेत, पवार साहेब आहेत, सांबरे साहेब आहेत, अशा असंख्य आहेत ना, त्यांनाही बोलवा. मला असं वाटतंय की तालुक्यामध्ये ज्या अर्थी कथोरे साहेबांना, निलेश सांबरे साहेबांना येऊन काम करावं लागते, याचा अर्थ मला असं वाटतंय की दरोडे साहेब आपण कुठे निष्क्रिय आहात म्हणून आम्हाला त्यांना इथे काम करण्यासाठी बोलावं लागते आणि त्यांच्यामध्ये आम्ही काम करतोय. निश्चित दरोडे साहेब, आपण केले आजच्या या वक्तव्याचा कोकण कुणबी महोत्सव प्रतिष्ठानच्या माध्यमातून आम्ही तुमचा निषेध करतो.